नमस्कार, देश माझासाठी मी वैशाली जानराव. बार्शीत बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. बार्शी भारतीय बौद्ध महासभा बार्शी शहर तालुका व नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्टच्या वतीने संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शहर सेक्रेटरी विश्वास वाघमारे म्हणाले की, बुद्ध जयंती साजरी करत असताना तथागतांनी सांगितलेल्या पंचशिलाचे पालन सर्वांनी केले पाहिजे, त्यान त्याने आपल्या जीवनातील दुःख नाहीसे होईल. तर भारतीय बौद्ध महासभेचे बार्शी तालुका अध्यक्ष सत्यजित जानराव यांनी बुद्ध जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले की, बुद्धांचे शांततेचे, करुणेचे, समतेचे, मानवतावादी विचार समाजात रुजविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली व चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली धम्मक्रांती केली आहे. तेव्हा समाजाने डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतः स्थापन केलेल्या संघटनेचे सभासद व्हावे व धम्म चळवळ गतिमान करावी. तसेच बार्शीत दहा मेला राष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद झाली आहे व इथून पुढे दरवर्षी बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेद्वारा कायमस्वरूपी राष्ट्रीय धम्म परिषद आयोजित करून त्याद्वारे धर धम्म चळवळ गतिमान केली जाणार असल्याचे सांगितले. त्याबरोबरच त्यांनी बौद्ध पौर पौर्णिमेचे ऐतिहासिक महत्त्व सांगितले. त्यानंतर राजश्री कदम मॅडमनी उपोसथ म्हणजे काय सांगून बुद्धांच्या धम्माचे आचरण करण्याचे फायदे व महत्त्व सांगितले. त्याचबरोबर चांगले कर्म करून दुःखमुक्त होता येते या तथागतांच्या विचारांचे आपण सर्वजण मिळून आचरण करूया असेही त्या म्हणाल्या. या कार्यक्रमात बाबासाहेबांच्या ऐतिहासिक भाषणाच्या शतकपूर्तीनिमित्त सत्यजित जानराव व विश्वास वाघमारे यांनी छापलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणाचे स्वतंत्र पुस्तक मोफत वितरित करण्यात आले. तसेच एक मे ते दहा मे या कालावधीत श्रामणेर भंतेंना अन्नदान करणाऱ्या धम्म बांधवांचा दोन पुस्तके, पंचशील पट्टी देऊन सन्मान केला. कार्यक्रम संपल्यानंतर बुद्ध जयंतीनिमित्त उपस्थितांना लाडू, चिवडा, खीर, केळी असा अल्प उपहार देण्यात आला. या कार्यक्रमाला चंद्रकला जाधव संघटक, वंदना वाघमारे सेक्रेटरी, वैशाली जानराव जिल्हा संघटक, आरती सरवदे सह सेक्रेटरी, रेश्मा रिकिबे संघटक, प्रसाद शिंदे कोषाध्यक्ष, पांडुरंग शिंदे, शंकर शिंदे उपाध्यक्ष, बाळासाहेब सरवदे, पंडित राजगुरू संघटक, सुमंत तुपिरे, सुशील तुपिरे, बाबासाहेब गायकवाड, बालाजी शितोळे, राजीव रिकिबे, राजू शिंदे, सुमित खुरुंगळे, अक्षय साळवे, वृत्तांत वाघमारे हे मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बौद्ध महासभेचे सर्व पदा पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
देश माझासाठी मी वैशाली जानराव.
तर एक मे ते दहा मे या दरम्यान आपण दहा दिवसीय श्रमदान शिबिर घेतलं होतं. या श्रमदान शिबिरामध्ये दहा दिवस भोजनदान दिलं होतं. ते अन्नदात्यांचा सत्कार या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यानंतर दहा मे दोन हजार चोवीसला.
सार्वत्रिक एक शब्द वापरून त्याला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. परंतु खरं तर ती गुरुपौर्णिमेचा शब्द सुद्धा तथागत बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीपासूनच, ज्ञानाचे पहिलं धम्मचक्र प्रवर्तन सारनाथला झाल्यानंतर तिथूनच तो रूढ झालेला आहे. तर या दोन पौर्णिमा फार महत्वाच्या आहेत, वैशाख पौर्णिमा आणि आषाढ पौर्णिमा. कारण वैशाख पौर्णिमेला बुद्धाचा जन्म आहे, बुद्धाला ज्ञानप्राप्ती आहे आणि बुद्धाचं महापरिनिर्वाण आहे. आणि आषाढी पौर्णिमेला बुद्धानं त्यांना जे ज्ञान प्राप्त झालेलं होतं त्या प्राप्त ज्ञानाच्या आधारे धम्म, ज्याला आपण धम्म म्हणतो, तो धम्म पहिल्यांदा सारनाथच्या भूमीमध्ये पाच परिव्राजकाला सांगितला आणि तिथं धम्मचक्र गतिमान केलेला आहे. आणि म्हणून या दोन पौर्णिमा त्या अतिशय महत्वाच्या आहेत. या दोन पौर्णिमेच्या मधलं अंतर हे साठ दिवसाचं आहे, बरोबर आहे का? दोन पौर्णिमेच्या मधलं अंतर हे साठ दिवसाचं आहे. त्या साठ दिवसामध्ये ज्ञानप्राप्ती आणि धम्मचक्र प्रवर्तन या साठ दिवसामध्ये तथागत बुद्धानं काय केलं हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. तर या साठ दिवसामध्ये ज्यावेळी वैशाख पौर्णिमेला तथागत बुद्धाला निरंजना नदीच्या काठी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झालं. ज्ञान प्राप्त झालं म्हणजे ते चक्रबिक्र फिरायला लागलं, तसली काही भानगड नाही. तर ज्ञान प्राप्त झालं म्हणजे त्यांना सत्य गवसलं. सत्य काय गवसलं हे आपण सगळे जाणता आहात. जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, त्याचं निवारण करता येऊ शकतं. हे जे मूळ सत्य होतं हे मूळ सत्य त्यांना गवसलं. परंतु ते गवसल्यानंतर ते सत्य
मला अनन्य सादर करतो. ही पौर्णिमाच का निवडली गेली, कशासाठी पौर्णिमा? तर पौर्णिमेत जर आपण पाहिलं असेल तर पौर्णिमा म्हणजे काय, तर एक शीतल वातावरण असतं, पूर्ण चंद्र, पूर्ण वाटोळा किंवा गोल चंद्र असतो आणि वातावरण शीतल असतं, थंड असतं आणि चिंतन मनन करण्यासाठी योग्य असा तो कालावधी असतो. आणि त्या कालावधीनुसार व्यक्तीनं स्वतःमध्ये ह्या दिवशी काय केलं जातं तर उपोसथ व्रत केलं जातं. आता उपोसथ व्रत म्हणजे काय, तर उपवास करणं हे याच्यामध्ये नाहीये, लक्षात घ्या की उपोसथ म्हणजे काय, तर ज्याला उपोसथ व्रत म्हणजे काय, तर नैतिक ज्याला म्हणतो आपण की तथागतांचा धम्मच असा आहे की आपल्याला नैतिक मार्गावर चालणारा असा धम्म आहे. तर उपोसथ व्रत म्हणजे काय, तर नैतिकता, आणि ही नैतिकता आपल्यामध्ये आपण स्वीकारणं म्हणजेच उपोसथ व्रत धारण करणं. म्हणजे उपवास करणं म्हणजे बाबा काही न खाणं, दिवसभर उपवाशी राहणं असं नाही. तर जे उपोसथ व्रत म्हणजे काय, तर नैतिकतेचा आधार घेणं किंवा नैतिकतेनुसार आपलं जीवन जगणं किंवा नैतिकतेनुसार आपण आचरण करणं, त्याला कर्म असं म्हटलं जातं बौद्ध धर्मामध्ये, कर्म करणं. ती नैतिकतेनुसार आपण आपलं कर्म करणं, आणि ते कर्म म्हणजेच काय, तर जे पंचशील आहे ते.
नमो बुद्धाय, नमो भीमाय, जय भीम, जय भीम.